नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. घटस्थापनेपासून नवरात्र उत्सवास सुरुवात होत आहे. यानिमित्त दरवर्षी प्रथा परंपरेप्रमाणे श्री विठ्ठल व माता रुक्मिणीला पारंपरिक पोशाखासह अलंकार परिधान करण्यात आले आहेत. रुक्मिणी मातेस सोन्याचा मुकुट, वाक्या जोड, तोडे जोड, तानवड जोड, चिंचपेटी तांबडी, जवमणी पदक, जवेच्या माळा, लक्ष्मीहार, मोहरांची माळ, पुतळ्यांची माळ, हायकोल, सरी, कंबरपट्टा इत्यादी प्रकारचे अलंकार परिधान करण्यात आलेले आहेत. तसेच श्री विठ्ठलास देखील नेहमीप्रमाणे सोन्याचे मुकुट, कौस्तुभमणी, मोत्याचा तुरा, नाम, दंडपेठ्या, मोठा जोड, हिऱ्यांचा कंगणजोड, एक पदरी मोत्याची कंठी, लहान मोठा शिरपेच, मत्स्यजोड, हायकोल, मोहनमाळ, पुतळ्यांची व मोहरांची माळ, एकदाणी, तोडेजोड, तुळशी माळ, हायकोल इत्यादी पारंपरिक अलंकार परिधान करण्यात आले आहेत.